गोंदियाच्या गोरेगाव तालुक्यातील बबई येथे लग्न सोहळ्यातील जेवणामुळे तब्बल 25 लोकांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. गोरेगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 25 रुग्णांपैकी 8 चिमुकले बालक असून यात एका गरोदर मातेचा सुद्धा समावेश आहे. बबई येथील केशवराव बिसेन यांच्या मुलाचे लग्न होतं. वऱ्हाडी मंडळीच्या जेवणात असलेला लाल रंगाचा भाताने विषबाधा झाल्याची माहिती आहे. त्यातील 25 रुग्णांची प्रकृती खालावल्याने त्यांना गोरेगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये भरती करण्यात आले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याने डॉक्टर सांगतात.
घरात वापस आल्यानंतर जे जेवणाच्या कार्यक्रमात त्यांनी कसं केलं, तो 2-3 वर्ष जुना असेल तो तांदूळ जो वापरलेला होता, गळे बांधून काहीतरी होते आणि तिथं काय तो पावडर वापरला राहिला असेल, बोरिक ॲसिड, आणि तांदूळ पूर्ण त्यांचा भात जो बनवला तो भात शिजल्यानंतर पूर्ण लाल कलरचा झालेला होता, ज्याला पाखड टाईपचा म्हणतो नाही का आपण, हां तशा प्रकारचा. पण त्यावेळेस आम्ही तेवढा केअर नाही केला, पण तो विषयुक्तच होता तो तांदूळ.
शादी में गए थे तो खाने में इसमें क्या रेड चावल था, तो उससे ये प्रॉब्लम उठी. तकलीफ में वही मोशन जाना 10 बार, उल्टी होना, बस यही, और पेट में दर्द देना.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी गोंदियामधून आशिष जुनगरे आपल्यासोबत जोडले. आशिष, खरं तर लग्न सोहळ्यामध्ये 25 वऱ्हाडी मंडळींना जेवणातून विषबाधा झाल्याचं कळतंय. काय ताजे अपडेट आहेत? या सर्वांची सध्या प्रकृती कशी आहे?
सध्या प्रकृती स्थिर आहे. गोरेगाव तालुक्यातील जे बबई आहे इथे लग्न सोहळा होता. बबईवरून जो वरात होती ती वरात गेली होती. परत जेव्हा वरात आली तर त्याने एक जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. याच्यामध्ये 25 लोकांना ही विषबाधा झाली आहे. याच्यामध्ये 8 चिमुकले बालक आहे आणि एक गरोदर माता सुद्धा आहे. सध्या डॉक्टरांनी सांगितल्यानुसार प्रकृती स्थिर आहे. जेवणामध्ये जे भात वापरण्यात आला होता तो लाल रंगाचा भात होता आणि त्या भातामुळे ही विषबाधा झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त आहे.
नक्कीच आशिष, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.